केवळ टॉनिकने पुष्ट होत नाही, शरीर केवळ अन्नाने पुष्ट होत नाही, शरीर केवळ दूध पिऊन पुष्ट होत नाही. कोणाचा तरी प्रेमाचा हात फिरावा लागतो, त्याशिवाय समाधान नाही बरं का. त्या बाळाच्या अंगावर आई पाजत असते, पण पाजत असताना हात फिरत असतो. कल्पना आहे तुम्हाला, आई काय मूल काय, ते आई कशी पाजते, अशी पाजत असते, अंगावरून हात फिरवत असतो. पिता पिता ते बाळ झोपतं. का झोपतं? तो प्रेमाचा स्पर्श चालू आहे, स्पर्श चालू आहे. इंद्रियांना प्रेम लागतं पुष्ट होण्याकरता, तृप्तता प्राप्त होण्याकरता. म्हणून लक्षात ठेवा, मी नेहमी एक शब्द वापरत असतो, तो होणार नाही, तृप्त होणार नाही, तृप्त प्रेमानेच होईल. लग्नातल्या जेवणात चकित होतो पण पोट भरत नाही. आता तुम्ही लोक सगळेच लग्न कार्यात जाता. मध्ये मी एका लग्न कार्याला गेलो, मला त्यांनी सांगितलं, अण्णा मला अपराधी वाटलं. त्यांनी मला सांगितले तीन हजार रुपये ताट आहे, सात आठ मिठाया, काय तुम्हाला सांगू, म्हणजे फरसाण तर काय, अरे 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 अरे. बरं, मला त्यातला एकच बटाटे वडा गेला आणि अर्धा बर्फीचा तुकडा गेला. मी विचार केला तीन हजाराचं ताट आपण किती खाल्लं, आणि मला टाकता तर येईना आणि तोंडात तर जाईना. घरी येताना मी अपराधी होऊन घरी आलो. लक्षात ठेवा, दोन घास खाल्ले पण समाधान भेटले नाहीत. काय ताट होतं पण वाढणारा सुद्धा ताट होता. की I have served them with a plate for rupees three thousand for each person. आणि ताटातला ताटरपणा त्याच्या.